नमस्कार, आज आपण इडली चटणीची रेसिपी बघूया. इडली करता मी तीन ता, तीन वाट्या तांदूळ घेतलेले आणि एक वाटी धुतलेली उडदाची डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी पोहे घेतलेले आहे आणि एक छोटा चमचा पोहे खायचा चमचा मेथी दाणा घेतलेला आहे. ते ते भिजत घातले मी, सहा तास मी ते भिजत घातलं आणि ते वाटून घेतलं. त्याच्यानंतर अजून सहा तास ते फर्मेंट होऊ दिलं आणि ते रवण मी तयार केलं. आता आपण बघूया आपलं हे रवण कसं तयार झालेलं आहे. बघा कसं छान वरती आलेलं आहे. बघा कसं लुस, बघा कसं छान हलका झालेला आहे हे बघा. आता इडली सोबत चटणी करायची आपल्याला, तर त्याकरता काय काय साहित्य लागते ते आपण बघूया. एक वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहे आणि पाच सहा मिरच्या घेतलेल्या आहे, त्याच्यामध्ये थोडं जिरं घेतलेलं आहे, चार पाकळ्या लसूण घेतलेले आहे, थोडं कत कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. मी ह्या कवड्या काळ्या होत्या म्हणून याच्यामध्ये वाटल्या म्हणजे चटणी खूप छान लागते. काळ्या पण मी वाटून घेणार आहे आणि त्याकरता आपण थोडं मीठ घालायचं आहे. आधी आपण इडली बनवूया, नंतर आपण चटणीची रेसिपी बघूया. आधी आता आपण या पात्रामध्ये पाणी मी घातलेलं आहे. थोडंच पाणी घालावं लागते कारण की मग ते वरती येते. आता आपण गॅस पेटवून घेऊया. आपलं पाणी गरम होई तोपर्यंत आपण आता हे मिश्रण करूया. इडलीचं मस मिश्रण करून घेऊया. बघा आता आपण या मिश्रणमध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हा एक छोटा चमचा मी भरून घेतलेला आहे सोरा. आता या सोऱ्यावर आपण असं थोडंसं पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर तो सगळीकडे पसरून जातो आणि त्याला थोडंसं असे मिसळून घ्यायचं त्याला सोऱ्याला आणि नंतर त्याला असं टाकून द्यायचं. असं व्यवस्थित हे मिश्रण हलवून घ्यायचं. आता आपण या तेल लावूया वाट्यांना, इडली पात्राला तेल लावून झालेलं आहे आपलं. आता बघा हे मिश्रण आपण याच्यामध्ये घालूया.
आता आपल्या पाण्याला उकळी आलेली. आता आपण ही इडली पात्र याच्यामध्ये ठेवून द्या. आता याच्यावर असं अशा प्रकारे झाकण ठेवूया. आता आपल्याला हे पंधरा वीस मिनटं उघडायचं नाही. आता आपली इडली होई तोपर्यंत आपण हे चटणी भाजून घेऊया. आता आपण चटणीकरिता गॅस पेटवून घेऊ, त्याच्यावर तवा ठेवून देऊ. आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे असे व्यवस्थित भाजून घ्यायचे, त्याला तांबूस कलर येईल तोपर्यंत. बघा आपले शेंगदाणे कसे छान भाजले गेलेले आहे. अशा प्रकारे चटणीकरिता आपण शेंगदाणे हे चांगले भाजायला पाहिजे, की ती चटणी खूप छान लागते. आता आपण मिरची भाजून घेऊ छान. बघा आपल्या मिरच्या पण झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. आता आपण आपली चटणी वाटून घेऊया. जिरं, लसूण, कढीपत्ता पण घालूया ह्याच्यामध्ये. कोथिंबीर मी धुवून घेतली आणि हे काड्या हात घेतलेल्या नरमवाल्या काटून घेतली. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. बघा आता आपले हे पंधरा मिनटं झालेले आहे. आता आपण खोलून बघू. बघा खूप छान फुगलेले आहे. आता आपण काढून घेऊया बाहेर. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे बाहेर काढूया. तुम्ही पण अशाच पद्धतीने इडली चटणी करून बघा. धन्यवाद.